नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला विठ्ठलाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. पोटापुरते देई विठ्ठला, लई नाही लई नाही मागण. पंढरीनाथ महाराज की जय. पोटापुरते देई विठ्ठला, पोटापुरते देई विठ्ठला देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण. पोटापुरते देई विठ्ठला, पोटापुरते देई विठ्ठला देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण. भाकर ताजी अथवा शिळी, भाकर ताजी अथवा शिळी देई विठ्ठला भुकेच्या वेळी, देई विठ्ठला भुकेच्या वेळी देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण. वस्त्र नव अथवा जुन, वस्त्र नव अथवा जुन देई विठ्ठला अंग भरून, देई विठ्ठला अंग भरून देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण. कळणा अथवा कोंडा, आ कळणा अथवा कोंडा देई विठ्ठला भुकेच्या तोंडा, देई विठ्ठला भुकेच्या तोंडा देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण.
तुका म्हणे देवा आता, तुका म्हणे देवा आता, नका पडू पाया परता, नका पडू पाया परता देवा. लई नाही लई नाही मागण देवा, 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 लई नाही लई नाही लई नाही लई नाही लई नाही लई नाही मागण. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, सगळं भजन संपल्यावर आम्ही भैरवी म्हणून <clears throat> हे भजन म्हणतो बरं का. आणि अतिशय आर्ततेने आळवून हे भजन म्हटलं की खूप छान वाटतं. अतिशय सुंदर भजन आहे, अतिशय जुनं भजन आहे. तुम्हाला जर आवडलं तर मी याचे हे लिरिक्स ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या. नंतर मैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला आवडलं तर माझ्या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.